उशीर झालाच राहणार ते ना कधी काम कधी उरकायची पाऊस तर काय पडू नको आपले काम कधी उरकून घ्यावं लागतो शेतकऱ्याने शिकत काय किती काम केलं तरी काय नाही बाकरी आड कुठे हो आली आज बाकरी तर काल आणून बी नाही चटणी आणली त्याला बी मिळत नाही काय कधी आपलं चांगले दिवस यायचे हो

लड पो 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 वर काय बोल गडयुडी अरे नाही मला तुम्ही माहिती आहे दस नाव असं बोललंय वर आता आळते की आ मी 15 ऑगस्ट दिसू आपले नाव शिशिर कोप आहे हां हां कोण आपू मारो सक्करे अरे दुखी नाही

करे देवा पोरांनी मागची गणेश मागितला आकाशाचा बळी रागा राजा नाही निसता बळीच चाललाय त्यात अरे साध पोराला गणेश द्यायचा ऐका आपल्या मध्ये ना गावात पत नाही कोणी रुपये द्यायला सर्व झाला सर टसे उघ शेतकरी आत्महत्या करते तू काय करते ना कष्ट केलं संध्याकाळी दहा रुपये मिळतात लोकांना मजुरी केलं अरे शेतकरी हे पकडत काय आर तो फातले आबा अवघड काय तरी करावं ना आता चला बघू काय तेराल तर शुद्ध दिलंय काहीतरी करावं लागेल माझ्या तर नशिबात शिक्षण नव्हतं पूर्द शिकतो माझ्या बापाने शेती केली अडाजी काय केली मरून घ्या मी बी शेती करतो माझं आयुष्य बापा सारखं चाललं पण काय काहीतरी बदल करून दाखव असं वाटत त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे शिक्षण घेतो आपण त्याला मदत केली पाहिजे आपण नक्की कोण करणार पण त्याने बक्षीस ठेवलं आयला बक्षी जर अगोदर दिला तर बरं जाणार काहीतरी करू चला बुजीन छेट सावकाराकडे जाऊ आता जे पुरती लोटा आण घेतो तुम्ही बरं मदत कर

भुजंग शेड कड वेळ नाही काय बोलायचे ती बोल लवकर काय माहिती ग शेठ अहो माझ्या पोराने सातवीला पहिला नंबर काढ बर पाठी मग असं शाळेची कापड द्यायची मला माहीत नाही बर पण मी आता दयचली औ साधी शाळेची कापड असून मी त्याला घेऊन देऊ शकलो नाही पण आता त्याचा पंधरा ऑगस्ट ला म्हणते सत्ता ठेवला शाळेत आपल्या गावचे सरपंच हसते पोराने लय मोठ्या मोठ्या तोंडाने सांगितलं बघा आणि म्हणला पण तेवढं गणवेश घ्या पण कर्म दरिद्री मी अगं गणवेश घ्या पण तो सुद्धा पैस नाही तो माझ्याकडे एवढे और... नड भागवा एवढे नड भागवा गणवेशाची मी तुमचं पै ना पै पे चुकती करू वराला कापड घ्यायची ऐकत नाही कशाला लग्न केलं तुम्ही पन्नास हजार आणि त्याचं व्याज अगोदर माझ्याकडे घेऊन ये आणि मग माझ्या दारात नाक घाशी देऊ अहो शेड तस ना करू एवढी नड माजी भागवा आव मी तुमची पैन पै चुकती करीन अहो लय किवला आणि थोडा लिपरू आलत अहो अहो काय मागून मागून मागितले दे त्यानी अहो गणेशच मागित जा कापड शाळेच मागित कापड म्हणजे काय कापड आणि माकडं तुमच्यासाठी शिल्लक गोष्ट हा तुम्ही सुपारीच पैसे तेवढ खर्च करता या अहो एवढ बर तस नाही करू नका त्या गरिबाची जाण ठेवा घाघरी तुमच्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार नाही पण नाही म्हणणार सावकार नाही म्हणार हे तसले नाटक चालणार नाही तू किती जरी व्हलं ना तरी उपयोग होणार नाही आधी पैसे टाक नाहीतर चल दारातून निघ माझ्या शेड असं न करू युडी माझे भाऊ एवढी मार मला मत करा मी काय माहित तुम्हाला कापट्यापुरतं पैसे द्याव असं नका नाही म्हणू नका गरीबला हो तुमच्याशिवाय पुढंच जाई चाल मी तुम्ही जा आमचा आधार आहे असं न करू असं न करू शेड असं न करू आया पडतो चल हो चालता पहिल्यांदा पैसे टाक आणि मग तोंड दाखव आता यो भुजंग जर का डसल ना तुला तर तु खैर नाही बघ अरे कोणत्या जन्मी पाप मी पाप केलं होतं म्हणून मी शेतकरी म्हणून जन्माला आलो अरे माझे लेकर कपडे घ्यायची सुद्धा मजेत आहे ना अरे काय जन्म आहे माझा अरे देवा मला फिकरचा जन्म दिला असतो ना तरी चाललं शेतकऱ्याचा जन्म नव्हता पाहिजे अरे लेकडाला मी कपडे सुद्धा घेऊ शकत नाही काय करू आता कोणाकडे माझं तोंड दाखव काय करू आणि काय सगळं कसं काय आला इकडे आलं होत आज <laughs> बोल कस काय वाटलं इकडे भाऊ अनेक आणि आपल्या गावा दिशे ना पंधरा ऑगस्टला तेव्हा सत्कार ठेवला सरपंचा हफ्ते गावातल्या आणि त्याला बक्षीस मी देणार अडचण आहे बघ काय अडचण त्याला गणेश पाहिजे आज मी गणशाच्या पैशासाठी कर्ज झालं कुठं पत्र आहे ना पूजन शेटू कर्ज आहे पण देवत आपल्या पैसे वाला दिन पैसे काय सांगा आणत घातले मला त्याने अरे बाबा पैसा म्हणजे काय देव नाही पण देवापेक्षा विक्री नाही आता तू आलाय पण आता माझ्याकडे तरी पुढे पैसा आहेत रे आणि कापड घ्यायची शिवायची ते ना लई मोठी नाही आणि भाऊ शाळेची कापड म्हणजे काय होत किती पैसे लागतात त्याला किती लागतात पैसे काय चार पाचशे रुपये तरी तरी अरे सदा तुला पैसे दिला असत पण तू परत देणार कस अहो आमदा पाऊस पडला ना ते काहीतरी पिरीनच गेला ना पीक पाणी पिकलं जाण झालं इकडं की तुमचं पैसे देऊन टाकतो एक रुपये आवाज होत असत गेल्या वर्षी दुष्काळ पाडला म्हणून कर्ज आमदा पाऊस पडत असतो सदा हे बघ तू आलाय तो जीवून जा पण पैसे काय मागू नको असं करा आले काही ना आले तुमच्याकडे आता कोणाकडे जाणा पुढे हात पुस

सरकारनं मार्लिक शिकायला आणि पावसानं मार्लिक ह्याच काय करेल सोमे घे भास बस सरजी आजू सोम्या माझ बी जु आहे का नाही दुष्काळ पडू दे नाहीतर तर काही हो दे दुनिया इकडची तिकडे झाली तरी चालू नाही तरी आपल्या ग्लास मधलं पाणी कमी पडू दे नाही बरोबर आहे दुसरी जी शेत खराब पिला ह्यानी आपली पोट करपू दिली नाही त्यो त्यो बघ देव बघ साधारण न चाललाय हेच का साधारण कोण रे कर्ज बाजारीत झालाय आणि सगळ्या दुनियेत कर्ज तिच्या डोक्यात नाही किती गाजून गेलाय नाही गाज पण त्याची सरकार पण काय नाही तर तुला सांगतो ज्याच्याव कर्ज ना तरच खरं मरतो बर

Thank <laughs> you. लोक शाहीर अण्णाभाऊसाठी म्हणतात अरे उकिरड्याची पण कळा जाते इथं कुत्री मांजर जगतायत भिकारी जगतोय लहान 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 जीव सुद्धा जिवंत राहत आहेत आणि आपण तर रक्ताची हाडा माणसाची माणसं आहोत खंबीर ताकदीची उभ्या जगाचा पोशिंदा बैराजा शेतकरी आहेस अरे आता मरायचं नाही आता मारायचं लढायचं झुंजायचं आणि पुढं जायचं आपल्या भाळावरती जो आत्महत्येचा कलंक लावलाय तो पसून काढायचा धन्यवाद